राज्य शासनामार्फत जो कॅबिनेट बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे यानुसार पाहू शकता पोलीस भरती मेगा पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस हे राबवली जाणार आहे. यामध्ये पंधरा हजारपेक्षा जास्त जागांसाठीची ही पदभरती प्रक्रिया. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आपण मागच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहिली होती की वयवाढ जे वयाधिक ठरलेले जे उमेदवार आहेत यांना एक वेळेची बाब म्हणून, एक विशेष बाब म्हणून संधी हे दिली जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता जो निर्णय आहे हा झा झालेला आहे आणि यानंतर लवकरच शासन निर्णय हा अधिकृतरित्या अधिकृत जे शासनाची वेबसाईट आहे, पोर्टल आहे, शासन निर्णय या ठिकाणी अपडेट करून त्याबाबतची माहिती दिली जाईल. आता यामध्ये कोणत्या उमेदवारांना जो वयवाढ आहे हे मिळणार आहे, वयवाढीसाठीची जी संधी आहे मिळणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता आपल्याला जेव्हा अपडेट देण्यात आली ट्विटर असेल किंवा अधिकृत जी बैठक जी आहे कॅबिनेट बैठकीमधील निर्णय वयवाढसाठीचा, तर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस असं म्हटलेलं आहे. तर आता दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस म्हणजे नक्की कोणते उमेदवार या वयवाढीसाठी पात्र ठरतील हे जाणून घेणं आवश्यक आहे. तर पाहू शकता आता एकोणीसशे तुम्ही कोणत्या तुमचं वय जे आहे, जन्मतारीख तुमची कधीची आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत कोणकोणते उमेदवार वयवाढीसाठी पात्र ठरतील, तर यामध्ये आपण विश्लेषण हे जाणून घेऊयात, चेक करूयात. या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा निर्णय जो आहे हा सांगण्यात आला आहे. महाराष्ट्र पोलीस दलातील शिपाई पदांसाठीची सुमारे पंधरा हजार पदे ही भरण्यात येणार आहेत आणि त्याकरता दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये काय म्हटलं आहे आपण महत्त्वाचा हायलाईट हा मुद्दा आपण जाणून घेऊयात. या पदभरतीमध्ये सन दोन हजार बावीस बावीस पाहू शकता दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळेची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. आता या ओळीचा अर्थ काय आहे पाहू शकता दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये विहित पदाची वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. आता दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस म्हणजे नक्की वय किती, तर यासाठी पाहू शकता आपण अपडेटनुसार पाहू शकता तर तुमचं वय जे आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी असेल तर यासाठी तुम्ही अपात्र ठरता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीसुद्धा अपात्र ठरतोय, तर यासाठी पाहू शकता एकोणीसशे न एकोणनव्वद आणि एकोणीसशे नव्वद असं जे वय असणारे उमेदवार असतील तर यासाठी वयवाढीसाठी पात्र ठरतील. एकोणीसशे एक्क्याण्णव नसेल, एकोणीसशे ब्याण्णव नसेल, एकोणीसशे त्र्याण्णव नसेल, एकोणीसशे चौऱ्याण्णव नसेल तर एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे नव्वद या पद्धतीने वयवाढीसाठी पात्र ठरतील. तर यामध्ये कशा पद्धतीने पात्रता असेल याबाबत डिटेलमध्ये शासन निर्णय जो आहे येत्या एक ते दोन दिवसामध्ये अधिकृतरित्या शासनाकडून जाहीर केला जाईल आणि त्यामध्ये सांगितलं जाईल की कोणकोणत्या जन्मतारखेची जी वयोमर्यादा आहे, कुठल्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत वयोमर्यादा जी आहे वयवाढीसाठी ही ग्राह्य धरली जाईल शासनामार्फत. याबाबत फक्त असंच सांगण्यात आलं आहे सध्या की दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळेची विशेष बाब म्हणून फक्त एकाच वेळेच्या ह्या पदभरतीसाठी हे ग्राह्य असणार आहे. तर या पद्धतीने ही अपडेट आलेली आहे. पाहू शकता एकोणीसशे एकोणनव्वद, त्याचबरोबर एकोणीसशे नव्वद ही जी वयोमर्यादा यामध्ये असणारे जे जन्मतारीख असणारे जे उमेदवार असतील या वयोमर्यादासाठीची जी पा पात्रता आहे यासाठी ग्राह्य धर धरले जातील आणि तेच उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने ही जी अपडेट आहे आपल्याकडे ही प्राप्त झाली आहे. लवकरच डिटेलमध्ये शासन निर्णयसुद्धा जारी होईल. जाहिरातीच्या अगोदरच ही अपडेट आपल्याला प्राप्त होईल आणि वयवाढीसाठी जे पात्र उमेदवार आहेत ते अर्ज करू शकतात. तर या पदभरती संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अशाच अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.